स्वर्गीय पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी त्यांच्या पत्नीचे परिवारासह आमरण उपोषण सुरू. मृत्यू प्रकरणाची सी I D चौकशी करण्याची मुख्य मागणी. बुलढाणा येथील जळगाव जामोद येथील पंकज देशमुख यांच्या गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली होती. मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला होता. त्यानंतर या प्रकरणाचा तपास संबंधित ठाणेदाराकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे देण्यात आला. त्यानंतर ही आत्महत्याच असल्याचं पोलीस तपासातून समोर आलं असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी दिली. मात्र पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने झाला असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सी I D मार्फत करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी बुलढाण्यात आपल्या परिवारासह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा देखील सुनीता देशमुख यांनी घेतला आहे.
यांचा मृत्यू जसं दुपारीच झाला होता, पण मला त्या संदर्भात काहीच रात्रभरही माहीत नव्हतं आणि सतरा तास गावामध्ये ठेवूनही मला जळगाव जामोदमध्ये दाखवण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर पंचवीस तासानंतर माझ्या घरासमोर डायरेक्ट जे पी एम झालेले शव आहे ते आणण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर असं माहिती पडलं होतं की यांची जी हत्याच झालेली आहे सर, पूर्ण गावामध्ये अशी चर्चा होती, त्यांच्या शरीरावर अनेक प्रकारच्या जखमा वगैरे होत्या, त्यांचा पी एम रिपोर्टमध्ये कुठंच उल्लेख नाही आहे. आणि जळगाव जामोदमधून यांना अकोला पी एमसाठी जे नेण्यात आलं होतं, फॉरेन्सिक पी एमसाठी नेण्यात आलेलं होतं असं सांगण्यात आलेलं आहे, पण ते पी एम फॉरेन्सिक झालेलं नाही आणि कुठल्याच प्रकारचे फिंगरप्रिंट्स वगैरे तपासासाठी त्यांनी तिथे दिलेले नाही. आणि पोलीस प्रशासनानेच माझ्या पतींच्या तपासामध्ये सुरुवातीलाच त्यांनीच घोटाळे केलेले असल्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून हा तपास समोर येईल असं वाटत नाही. त्याच्यामुळे माझी आता सी I डीची मागणी भूमिकाची ठाम आहे. आता जी माझी मागणी आहे ती सी I D तपासाची ठाम राहणारी आहे आणि आता जर माझा जीवही गेला तर मी इथून उठणार नाही आहे माझी मागणी पूर्ण झाल्याशिवाय. जोपर्यंत पालकमंत्री येऊन स्वतः मला लेखी निवेदन देऊन सी I D तपासाची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.